हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला आता चाललंय काम एक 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 एक. हे काय आता भांडी लागली भरायला. हे काय भांडी घासल्यात. हे काय तर आता भांडी भरून घेते. असे एक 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 काम लागतात करायला. बघा दुधाचं पातेलं कसं आहे, दुधाचं पातेलं आपलं. हे का है ना मस्तपैकी म्हशीचं दूध मस्त आहे. तर चला आता माझं तर काम चाललेलं असतंय, माझ्या कामाला बंदी नसते, माझं काम चालूच असतं. दाखवू नाही तर नाही दाखवू, काम हे करावंच लागतंय. मागून दाखवू का? हे बघा अशी भांडी घासायची आणि मस्तपैकी आता अशी चाललंय काम. तर काय करायचं, एकटं जरी असलं आणि काय जरी असलं तरी कामही करावंच लागतं. चला आता भाजी निवडायची. बघितलं ना? हा, तर हे काय अशी कामं चालू आहेत. काय लाली लिपस्टिक लय लावली ना, हा गाणी आज आहे ना जरा व्हिडिओ बनवल्यात, रील्स रील्स. <laughs> उगाच केलं काहीतरी थोडंसं दाखवायला लागतं म्हणून. काय करावं, अजून पेमेंट नाही, काय नाही, काय नाही, यूट्यूबला काही नाही अजून, फक्त स्ट्रगल चालू आहे. मेहनत करे जाओ, फक्त मेहनत चालू आहे. जेव्हा येईल काय पण तेव्हा तुम्हाला सांगेल मी. हा ते झालंय बरं का, मॉनिटायझर झालाय, त्याच्या पुढचं राहिले प्रोसेस अजून सगळं. तर होईल का नाही कावा, त्यासाठी असं करावं लागतं, थोडं नाचावं लागतं, थोडी ॲक्टिंग करावं लागते. घरातलं आपलं स्वयंपाकाचं दाखवते, पोरांचं दाखवते. हा ॲक्टिंग नकली आहे बरं का, जे रील्स बनवते ना ते रील्स ॲक्टिंग नकली. काय पण करायचं म्हणजे नाचायचं हे ते काय पण हा म्हणजे. हा हा पण आपलं घरातलं स्वयंपाकाचं पोरांचं ते मात्र आपलं ओरिजिनल असतंय. हा जे आपण असतंय तुमच्या पुढं सांगत असते मी सगळं, जे पण काय आपलं आहे ते. तर ते ॲक्टिंग थोडीशी करावं लागती. व्ह्यूज काय म्हणतात ते, व्ह्यूज वाढायसाठी, मम्मी व्ह्यूज वाढत नाहीत तुझे, मम्मी व्ह्यूज वाढत नाहीत. हा पण आपल्या हद्दीत राहून बरं का, हा इज्जत नाही गमवायची, इज्जतीतच राहून करायची ॲक्टिंगसुद्धा. तर चला आता जाऊ दे, अशा तर गप्पा लय असत्याल. स्वयंपाकाला बनवणाऱ्या मस्तपैकी मेथीची झणझणीत भाजी, आलू मेथी, आलू मेथी बनवणारे, रोट्या बनवणारे, मस्तपैकी डाळ वरण भात बनवणारे. हा तर येते तुम्हाला व्हिडिओ आता लवकरच. हा.